गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद अनुषंगाने जेजुरी पोलीस स्टेशनकडून रूट मार्ग. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. गणेशोत्सव सन दोन हजार चोवीस व ईद-ए-मिलाद सन दोन हजार चोवीस अनुषंगाने जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीत कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित राहावी या कारणास्तव दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच ते सव्वा सहा दरम्यान जेजुरी पोलीस स्टेशन येथून रूट मार्ग काढण्यात मोरगाव चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुने पालखी मैदान जेजुरी येथून जाऊन दंगा काबू योजना राबवण्यात आली. सदर दंगा काबू योजना वेळी जेजुरी नगर परिषद अग्निशामक बंब, महावितरण कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी, स्टाफ व रुग्णवाहिका तसेच जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे, पोसई तारडे, पोसई पुजारी, पोसई पवार, जेजुरी पोलीस स्टेशनकडील पंधरा पोलीस अंमलदार, सहा होमगार्ड व राज्य राखीव बल गट क्रमांक एक यांच्याकडील एक प्लाटून उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.